नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत. राज्याचे महसूल तथा गृहराज्यमंत्री योगेश कदम शेतकऱ्याच्या बांधावर चिखल तुडवत ट्रॅक्टरमध्ये जाऊन केली शेतपिकांची पाहणी. शेतकऱ्यांनाही यावेळी त्यांनी दिला धीर. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याची त्यांनी यावेळी ग्वाही दिली. तालुक्यातील पूरग्रस्त भागांची तसेच अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांनी सुमारे दीड ते दोन किलोमीटर चिखल तुडवत प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतपिकाची पाहणी केली. राज्य शासनाने शेतकऱ्यांना नुकतीच आर्थिक मदत जाहीर केली असून राज्य शासन शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलं. रेणापूर तालुक्यातील मोरवड, मोटेगाव, भोकरंबा, पोहरेगाव आणि आरजखेडा येथे अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी याप्रसंगी करण्यात आली. याप्रसंगी औसा रेणापूर उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे, तहसीलदार प्रशांत थोरात, गटविकास अधिकारी सुमित जाधव, ॲडव्होकेट बळवंतराव जाधव, सचिन दानई यांच्यासह नुकसानग्रस्त शेतकरी, नागरिक व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच लातूर तालुक्यातील साखरा, मांजरी व मुरुड अकोला येथील पाहणी प्रसंगी उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरोळे, तहसीलदार सौदागर तांदळे, गट विकास अधिकारी आदीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मांजरा नदीच्या पुरामुळे वाहून आलेल्या गाळाचा चिखल तुडवत कधी ट्रॅक्टरमध्ये बसून शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचत महसूल राज्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची व्यथा ऐकून घेतल्या. तीन तीन दिवस पुराच्या पाण्यात राहिलेल्या सोयाबीन, रेशीम आणि ऊस पिकाच्या नुकसानीची त्यांनी यावेळी पाहणी केली. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून राज्य शासनाने शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे सांगून राज्यमंत्री श्री कदम यांनी शेतकऱ्याला धीर दिला. सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करावेत, खरडून गेलेल्या जमिनीचे वेगळा सर्वे करावा, पुरामध्ये नुकसान झालेले रस्ते, पूल, शिवरस्त्याच्या दुरुस्तीसाठी आवश्यक कारवाई तातडीने करण्याचेही त्यांनी यावेळी निर्देश दिले.
अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करताना महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी रेणापूर तालुक्यातील आरजखेडा येथे शेतातच झाडाखाली बसून शेतकऱ्यासोबत संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच या अनुषंगाने तातडीने कारवाई करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी प्रशासनाला दिल्या.